नमस्ते, जय श्रीकृष्ण, दंडवत प्रणाम. मी कल्पना, मी घेऊन आली आहे आपल्या सर्वांसाठी आणखी एक माहितीपर व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल याची मला निश्चित खात्री आहे, कारण आजच्या धकाधकीच्या जीवनात, धावपळीच्या जीवनात, कलियुगातल्या जीवनात, थोडक्यात म्हणजे सर्वांचं जीवन आपलं धकाधकीचं झालेलं आहे. आणि अशा धकाधकीच्या जीवनात प्रत्येकाचं एक टाईम मॅनेजमेंट असतं आणि त्या टाईम मॅनेजमेंटमधून पण वेळ काढून तुम्ही माझ्या व्हिडिओपर्यंत आलात म्हणजे माझे व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडत असणार असं मला वाटतं. आणि मी पण व्हिडिओ जर आपल्याला आवडत असतील तर आपल्याला मी निराश करणार नाही, जसे आपल्याला आवडतील तसे व्हिडिओ मी बनवत राहील. तर आपण सर्वांचं एकदा स्वागत करूया आपल्या Naad sanskruticha या चॅनलवर. सगळे स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा, निरोगी राहा. आपला श्रीमद भगवद्गीतेचा 34 आणि 35 हे दोन श्लोक आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पण तत्पूर्वी आपण मागचे जे बघितले ती गीता का शिकलो, का शिकायची असा प्रश्न बऱ्याच ताईंचा किंवा भाऊंचा असतो. शक्यतो भाऊंचा असतो, ताई नाही जास्त काही विचारत, कारण ताईंची सवय कशी असते, काहीतरी ऐकायला मिळतंय ना, काहीतरी बघायला मिळतंय ना, मग चला ऐकूया, देवाचंच आहे ना, असं फक्त ताईंचा समज असतो. पण भाऊ खूप अभ्यासू असतात आणि ते विचारतात. तर ती गीता का शिकायची याचं एकच उत्तर मी आज देऊ शकते, कारण आपला व्हिडिओ मोठा होईल. तर गीता का शिकायची, तर जसं गीतेच्या वेळेस, गीता ज्यावेळेस भगवंतांनी गायली तर त्यावेळेस हाच टाईम होता, हीच वेळ होती, असेच युद्धाचे प्रसंग होते. तो तर प्रसंग अति कठीण होता युद्धाचा, आपल्यावर तितका नाही आणखी आणखी <coughs> पण तो अति कठीण प्रसंग होता. आणि अशा कठीण प्रसंगामध्ये अर्जुनाला भगवंताने गीता सांगितली. मग का सांगितली असं तशा कठीण काळात? कठीण काळात सांगितली, पण ती आपल्याला पुढच्या दृष्टीने, पुढच्या कलियुगाच्या दृष्टीने उपयोगात येईल मानवाला, ह्या हेतूने भगवंताने अर्जुनाला गीता सांगितली.
आणि म्हणून ती आपल्यापर्यंत आली. त्या गीतेमार्फत त्याचे सगळे प्रश्न सुटले. जेवढे अर्जुनाचे प्रश्न होते ते अपूर्ण 18 अध्यायात भगवंतांनी सोडवले. मग तेव्हाच एवढ्या कठीण काळातले प्रश्न भगवंतांनी सोडवले, मग आता आपले प्रश्न भगवान सोडवणार नाहीत का? तर सोडवतील, पण आपल्याला गीता शिकावी लागेल, गीता ऐकावी लागेल, गीतेचं पारायण करावं लागेल. तर आपल्याला, कारण ती संस्कृतमध्ये आहे, त्याच्यामुळं आपल्याला थोडंफार समजतं, थोडंफार नाही समजत. तर सारखं सारखं वाचलं की बरोबर समजतं आणि त्याच्यासाठी आपण गीता घेत आहोत. आजच्या पुरतं तरी मी एवढंच त्याचं उत्तर सांगू शकते. आणखी काही पुढच्या व्हिडिओमध्ये कमेंट असल्या तर मी आणखी आपल्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. आपण घेऊया चौथ्या अध्यायातला 34 आणि 35वा श्लोक. तद्विद्धि प्रणिपातेन, तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानिनस्तत्त्वदर्शिनः. तद्विद्धि प्रणिपातेन, तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया, तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया, तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञानम, उपदेक्षन्ति ते ज्ञानम, उपदेक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानिनस्तत्त्वदर्शिनः, ज्ञानिनस्तत्त्वदर्शिनः. पुढचा श्लोक घेऊया आपण. यज्ञात्वा न पुनर्मोह, यज्ञात्वा न पुनर्मोह, यज्ञात्वा न पुनर्मोह मेवं यस्यसि पांडव, मेवं यस्यसि पांडव येन भूतान्यशेषेण, येन भूतान्यशेषेण द्रक्ष्यस्यात् मन्यथो मयि, द्रक्ष्यस्यात् मन्यथो मयि. यज्ञात्वा न पुनर्मोह मेवं यास्यसि पांडव येन भूतान्यशेषेण द्रक्ष्यस्यात् मन्यथो मयि. कधी कधी जोड शब्द असतात, त्याच्यामुळे बोबडी वळू शकते. द्रक्ष्यस्यात् मन्यथो मयि, द्रक्ष्यस्यात् मन्यथो मयि. 34 आणि 35 हे दोन श्लोक आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेतले. व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब तर कराच करा. सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.